देवघराच्या वरती आपल्याला स्वामींची प्रतिमा बघायला मिळेल.
ह्या चारी दरवाजाला आतल्या बाजून कडी नाही आहे.
बर.
हां, हल्ली नवीन शास्त्राप्रमाणे काही म्हणतात बा पूर्वेकडे पुढा पाहिजे वगैरे वगैरे असं, पण म्हणजे आमचं हे घर जे आहे हे दक्षिणेकडे पुढा करून आपण आत प्रवेश करतो.
अच्छा.
वेरळ पंचक्रोशीमध्ये भिक्षुकी आमची होती असं म्हटलं जातं.
अच्छा. आत्तापर्यंत दाखवलेल्या सर्व घरांच्यातील हे सर्वात भारी घर आहे असं मला वाटतं. नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वेरळ या गावातील गावडेवाडी या ठिकाणी पुन्हा एकदा आलेलो आहे. मागच्या वेळेस श्रीनिवास होमस्टे हा होमस्टे दाखवण्यासाठी मी वेरळमधील ह्या वाडीत आलो होतो. आज पुन्हा एकदा ह्या गावात यायचा योग आलेला आहे. माझे लांजातील स्नेही महेश सप्रे यांनी मला ह्या घरी भेट देण्यासाठी सुचवलं आणि इथे आल्यावर मला अतिशय समाधान झालेलं आहे की ही जी वास्तू आहे ती खूप जबरदस्त अशी पुरातन वास्तू आहे आणि आजही इथे ह्या काकांनी ही वास्तू जतन केलेली आहे, जपून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचा पूर्ण परिवारसुद्धा योगायोगाने आज गणेशोत्सव सुरू असल्यामुळे इथे जमलेला आहे. आपण सर्व या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण काकांशी बोलून त्यांचा परिचय जाणून घेऊया. नमस्कार काका, आपला परिचय.
नमस्कार, सुस्वागतम. मी भवानीशंकर गोविंद पाध्ये, वेरळ वेरळचाच रहिवासी. नोकरी धंद्यानिमित्त मी बाहेर होतो, पण हल्लीच पंधरा वीस वर्षापूर्वी मी इथे राहायला आलेलो आहे. हे इथे माझं वाडवडिलार्जित घर आहे. ते घर जसं आहे तसं जतन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हं. बर, तर आपण आता आतमध्ये जाऊया.
हां, हे आमचं इथून गे एंट्रन्स आहे, प्रवेश आहे.
हो.
हे आमचं कंपाऊंड इथे लाग सुरू होतं.
हो.
इथून आमचं कंपाऊंड चा चालू होतं.
बर.
इथून आम्ही प्रवेश दिलेला आहे. आता मोठा केलेला आहे.
हो,
पूर्वी तो अरुंद पाऊलवाट होती, आता गाड्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही तो आता मोठा केलेला आहे.
बरोबर. आता गाड्यांच्या दृष्टीने अगदी बरोबर.
आणि हे सुद्धा उजव्या बाजूचं जे अंगण होतं ते खाली होतं अंगण, ते आता भराव टाकून वगैरे सगळं एक लेवलला केलेलं आहे.
हं, हं. अच्छा.
हां, कारण हे आमचं जरी घर जुनं असलं तरी हे जसं रामायणात सुटलेलं नाही भाऊबंदकी, तशी ह्या घरातही सुटलेली नव्हती.
हो. हां. <laughs> बर.
लक्षात आलं की नाही? हां, त्यामुळे मोठं घर आहे.
अच्छा.
हां, आता घरातच प्रत्यक्ष दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हो हो, नक्कीच नक्कीच.
हां, हे घर साधारण सतराशे साठपासून दोनशे आता हे प हे आहे ना, म्हणजे दोनशे साठ वर्षाच्या दरम्यान झालेलं.
साधारण किती वर्ष जुनं घर आहे? दोनशे साठ वर्ष.
होय, आणि हे अखंड राहिलेलं आहे, हेच त्या वास्तूची
दोनशे साठ वर्ष विशेषतः.
विशेषता आहे.
खरंय खरंय.
हां, जागृत जसे एखादं जागृत देवस्थान म्हणतात तसं हे जागृत वास्तू आहे आमची, असं मला वाटतं, माझी श्रद्धा आहे.
बरोबर, अगदी खरंय.
काका, तुमचं वय किती आहे आता?
माझं आता एकाहत्तर चालू.
एकाहत्तर सुरू आहे.
हां,
अच्छा. आपण बघू शकतो आजूबाजूला आत्ता पावसामुळे हिरवागार निसर्ग आहे. गर्द झाडीमध्ये असं हे घर आहे. ते गाडी लावायला सोय केलेली आहे.
हे आता आम्ही काय केलं आहे, आमच्या पुढच्या लोकांना समजावं म्हणून मी हे दुरुस्ती आमची ही खूप जुनी पंचवीस वर्ष झाली चालू आहे.
हा.
दरवर्षी थोडी थोडी आम्ही करतो.
हो. अच्छा.
म्हणजे जी काय जुनी होती ती वास्तू तशीच ठेवली आहे, त्यात काही बदल केलेला नाही.
हो.
पण जे काय वाळवीमुळे म्हणा किंवा काय जे हे झालेलं होतं, क खराब झालेलं होतं, ते बदललेलं आहे.
हो. बर.
त्यामुळे आम्ही इथे आता नाव काहीतरी पाहिजे म्हणून मग आमच्या वडिलांचं नाव इथे आम्ही ह्या प पाठी लावून केलेलं आहे, द्रौपदी गोविंद स्मृती निवास, नूतनीकरण हस्ते गौरी भवानी शंकर, म्हणजे माझं नाव आणि मिसेसचं नाव दिलेलं आहे.
हो. बर. हो.
कारण हे दोन हजार एक सालापासून आम्ही हे उपक्रम हाती घेतलेला आहे, साधारण म्हटलं तरी चालेल.
बरोबर. बरोबर.
<coughs> आता आपण घरामध्ये प्रवेश केलेला आहे, म्हणजे व चौथऱ्यावरती प्रवेश केलेला आहे.
हो. हो.
ही आपली पडवी आहे.
हो.
हां,
इथे चपला रांगेत दिसत आहेत आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आपला व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच असतो की कोकणातील या पुरातन वास्तू ज्या आहेत त्या कुठेतरी संग्रही राहाव्यात, कारण कालांतराने ह्या फार दुर्मिळ किंवा दुर्दैवाने नामशेष होऊन जाणार आहेत.
हो हो,
तर अशा वेळेला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपलं हे घर आणि आपली ही संस्कृती एक प्रकारची कशा प्रकारची आहे, आत्तापर्यंत आहे म्हणता येईल, पण भविष्यात कशी होती हे बघायला मिळेल आपल्या पुढच्या पिढीला. आणि ह्या चपला इथे ज्या दिसत आहेत हे पाहून आनंद झाला, कारण अनेक घरात मी जिथे जातो तिथे राहणारी माणसं कायमस्वरूपी नसतातच, एखाद दोन, जसं तुमच्याकडे देखील तुम्ही आणि काकू दोघंच जण असता, पण आज नेमकं योगायोगाने तुमच्याकडे सर्व मंडळी तुमच्या घरातली आलेली आहेत, तर ती देखील आपल्याला भेटतील याचा मला आनंद आहे.
भरलेलं भर दिसेल तुम्हाला.
हो, नक्कीच नक्कीच. खूप छान योग जुळून आलाय.
आणि आता आपण जे खाली उभे आहोत ते पडवीतून ओटीवरती प्रवेश करतो.
ओके.
हे आता आपण खाली पडवी आहे खालच्या बाजूला, तिथून आपण ओटीवरती आलो.
बर. अच्छा. बरं, म्हणजे हा पुढा आहे घराचा.
हा घराचा पुढा आहे. हल्ली नवीन शास्त्राप्रमाणे काही म्हणतात बा पूर्वेकडे पुढा पाहिजे वगैरे वगैरे असं, पण म्हणजे आमचं हे घर जे आहे हे दक्षिणेकडे पुढा करून आपण आत प्रवेश करतो.
अच्छा. होय काय?
हां, हे दीर्घ दीर्घायुषी आहे. परत वास्तुशास्त्राच्या नियमाला हां अपवाद असावा असावा कारण ॲक्च्युली वास्तुशास्त्र सोडून मला पण माहिती नाही आहे.
ही बिलकुल अपवाद आहे. हो हो. <laughs> बरोबर.
हां, त्यामुळे आपण दक्षिणेकडून गृहात प्रवेश करतो.
बर.
आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रामायण महाभारतात जशी भाऊबंदकी होती तशी ह्या आमच्या घरातसुद्धा काय वगळलेली नाही.
हा. हो. बरोबर.
त्यामुळे प-, म्हणजे ब्रिटिश पूर्व काळामध्ये सुद्धा ह्या घराला एकशे छप्पन्न अ, एकशे छप्पन्न ब, एकशे छप्पन्न क असे बिल्ले लागलेले आहेत.
अच्छा. हो. बरोबर.
ही ओटी आहे.
बर.
आत्ता मी जो भाग उभा उभा आहे तो त्याला ओटी म्हणतात.
हो हो. बर.
ही ओटी सामायिक आहे.
अच्छा. बर. इथे खुंट्या सुद्धा दिसत आहेत, ह्या सुद्धा दुर्मिळ झालेल्या आहेत.
हो.
पूर्वीच्या घरांना सर्रास खुंट्या असायच्या आणि इथे देखील त्या आपल्याला बघायला मिळतील.
हां.
गणपती बाप्पाची प्रतिमा दरवाजाच्या वरती सुरुवातीलाच आहे.
हो. हां. ओटीवरून आपण आता हे मुळात चौसोपी घर आहे, चार सोपे आहेत,
हो. अच्छा.
त्यामुळे आता आपण हे सोप्यामध्ये आलेलो आहोत.
हो.
म्हणजे ओटी, पडवी, ओटी आणि नंतर सोपा.
हं. बर.
आता मी म्हटलं तसं एक छ एकशे छप्पन्न अ ब क तसं हा इकडचा, म्हणजे मला आता माहिती नाही ॲक्च्युली, पण हा एक भाग आहे त्यापैकी माझ्या उजव्या हाताचा, माझ्या डाव्या हाताचा एक भाग आहे,
हो. हो. अच्छा. हो. हो. इकडे एक.
डाव्या हाताचा चौसोपीपैकी, आणि माझ्या पाठीमागचा भाग आहे समोरचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हां, ह्या सोप्यांमध्ये तो जरा रुंद सोपा आहे.
अच्छा.
हां, बाकीचे एका साईजमध्येच आहेत साधारण.
बरोबर.
हा एक भाग आहे.
बर.
त्यामुळे ह्या इकडचा जो भाग आहे ते इकडच्या बाजूला त्यांच्या जेवण वगैरे होतं, स्वतंत्र राहा व्यवस्था.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाची स्वतंत्र व्यवस्था, स्वयंपाकघरांपासून सगळं.
हां, स्वयंपाकघरापासून.
बर. पाध्ये कुटुंबीय त्यांचं हे मूळ घर म्हणजे तुमचं, तर मूळ गाव सुद्धा तुमचं हेच पाध्येच.
हां, हे पाध्येच पाध्ये वेरळच.
अच्छा.
वेरळ पंचक्रोशीमध्ये भिक्षुकी आमची होती असं म्हटलं जातं.
अच्छा. बर.
हां, मी स्वतः भिक्षुकी काही शिकलेलं नाही, पण आमचे आजोबा चांगल्यापैकी विद्वान माणूस होते, दशग्रंथी होते.
बर. अच्छा. बर.
हां,
पण मग तुमचा काय व्यवसाय?
नाही, मी नोकरीला होतो, कुडाळला होतो.
बर.
बराचसा कालावधी माझा जवळजवळ चाळीस वर्ष बेचाळीस वर्ष कुडाळला गेलेला आहे नोकरीनिमित्ताने.
अच्छा. अच्छा. पण मग त्यावेळेला इथे घरी कोण होतं?
इथे काका होते, ह्या बाजूचे एक काका होते, त्या बाजूचे एक काका होते, आणि तिकडे माझं घर आई होती एकटी.
बर. अच्छा. बर.
त्यावेळेला लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळे माझी आई होती एकटी.
हं, हं, हं.
हा ह्या काकांचा आहे, ह्यांचं नाव कृष्णाजी विश्वनाथ पाध्ये.
अच्छा. हो. बर.
म्हणजे मी माझ्या लहानपणी हे भाग हा सांभाळत असत.
हो. बरोबर. इकडे बाथरूम आहे का त्या बाजूला?
त्या बाजूला, इकडे बाजू, ह्या डाव्या बाजूला हा प पा पाठीमागच्या बाजूला पूर्वेकडे जायला तो रस्ता आहे त्या बाजूला.
अच्छा, मग हे काय आहे समोर? अच्छा, पण सगळीकडे लाकडी दरवाजे.
सगळीकडे लाकडी, सगळीकडे लाकडी.
हो, इथून पण दरवाजा आहे आणि तिकडून पण आहे.
हो, तिकडून हा काय त्या सोप्यातून येऊ शकतो आपण.
अच्छा. हम्म.
ही त्यांची मागची बाजू,
हो. अच्छा. बर.
ही पडवी आहे त्यांची, म्हणजे पडवी आहे.
अच्छा. हो हो.
आता कॉमनच आहे सगळं.
बरोबर. तिकडे लाकडाचा माच वगैरे आहे.
हो आहे आहे.
इकडे पण खुंट्या आहेत सगळीकडे.
होय, इकडे संडास आहे. हे बंद होतं, हे बंद होतं.
बरोबर.
मी माझ्या कारकिर्दीमध्ये का हे हे काढून टाकले, भिंती काढून टाकल्या.
तुम्ही कार्यान्वित केलं सगळं. अच्छा.
त्याचं हे होत नाही, दे देखभाल नीट होत नाही, त्याच्यामुळे काय करणार वाढवून उपयोग.
खरंय. बर. बर.
ही संपूर्ण अखंड पडवी आहे. ही साधारण चौसष्ट फूट अंतर आहे चौथऱ्याचं.
बरोबर. अच्छा, चौसष्ट फूट.
हां,
बर. अच्छा, तुम्ही किती साली आलात इथे नोकरी झाल्यावर?
मी पंधरा सालात आलो साधारण, पंधरा सालापासून रेग्युलर आहे.
पंधरा सालात. अच्छा.
पूर्वी मी येत होतो, पण तो गौरी गणपती, शिमगा, होळी उत्सवाला, गावाच्या उत्सवाला वगैरे असं येत होतो.
बर. हो, सणासाठी. बर. बर.
कारण परत ते काही घरी काम असेल तर.
हो.
<coughs>
छान. आपण मगाशी या दरवाजाने आत गेलो होतो आणि इकडच्या बाहेर आलो.
होय. हा इकडे ह्या का हे कृष्णाजी विश्वनाथ पद म्हटलं ना, का पाध्ये काका, कृष्णा काका, त्यांची ही खोली, म्हणजे त्यांची बेडरूम म्हणा किंवा काय असं म्हणा.
इकडे एक खोली आहे. लाईट आहे इकडे की? हो. बर. हम्म. हम्म हम्म हम्म.
हां, इथे त्यांची ती मोरी होती ती तशीच आम्ही ठेवलेली आहे, आम्ही काही बदल केलेला नाही.
बर. अच्छा.
फक्त हल्ली सुशोभीकरण, कारण सारवायला शेण मिळत नाही आणि माणसंही कोण मिळत नाहीत.
हो हो हो. अच्छा, मग पंधरा सालापर्यंत इथं जमीन होती.
जमीन होती. हो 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 हल्ली पंधरा पंधरा नाही, हे हल्ली आम्ही दो ते बावीस तेवीसला घातली ही फरशी, हल्ली घातलेली आहे.
तुम्ही आल्यानंतर मग हे सगळं आधुनिकीकरण त्याचं केलं. अच्छा. बर. ओके. अच्छा.
आणि वाळवी होती भरपूर, आता जरा कमी आलेली आहे.
हो.
ही जुनी त्यावेळची त्यांची कपाटं वगैरे ती तशी आहे, तशीच आहे.
कपाट आहेत. हम्म. क्या बात आहे. हे किती वर्ष जुनी असतील अंदाजे कपाट?
खूप जुनी आहेत, शंभर एक वर्षापेक्षा जास्त कालावधी.
होय. बापरे.
ही पिढ्यानपिढ्या आलेली आहेत सगळी ती.
बापरे.
हां, आणि अजूनही चांगली आहे.
हम्म.
मी फक्त आता त्याला हल्लीच परवा वाळवी किंवा भरड दिसायला लागल्यामुळे त्याला आतून
बरोबर. बरोबर. कलर पॉलिशिंग वगैरे.
सा साधं पॉलिश केलेलं आहे.
अच्छा.
हां,
बर.
आपण पूर्वेकडूनच जाऊया असे.
हो हो.
हे जुन्या काळातलंच कपाट आहे हे.
हा, इकडे देवघर.
हा, हे इकडे देवघर,
हा,
हे कॉमन तिन्ही भागाचं मिळून देवघर.
बर. आणि स्वामींचा फोटो आहे देवघरावर.
हा स्वामींचा, ते कृष्णा काका जे आहेत हे थोडेसे स्वामी भक्त होतेसे वाटतात.
अच्छा, बर.
हां,
म्हणजे तो पण पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून आहे.
अच्छा,
आम्ही नवीन काही वाढवलेलं नाही आहे, परंपरा तीच चालू केलेली आहे.
बर, बरोबर. योग चांगला जुळून आलेला आहे.
हो,
गणपती बाप्पा असतानाच इथे वरती मंडपी.
हां, मनपी आहे.
हो.
मनपी पण पहिल्यापासून आहे, परंतु पहिली कशी होती, इथे चार बाजूला खांब होते, कोरीव खांब होते, ह्या बाजूला तिकडे, त्या बाजूला तिकडे, आणि कोरीव खांबावरती अखंड मंडपी होती.
अच्छा. हम्म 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 हम्म. अच्छा.
पण ती वाळवी लागल्यामुळे खराब झाल्यामुळे हे आणि हे हल्लीच या दहा वर्षातच ब बसवलेली आहे.
हम्म. बरोबर. देवाची भांडी पितळेची, तांब्याची इथे आपल्याला बघायला मिळतील. वा, मस्त.
हा सोपाच आहे.
हो,
आत्ता आपण तीन सोपे बघितले. ओटी ओटीवरून आल्यानंतर तो कृष्णाकाकांचा पूर्वेकडचा आणि हा दक्षिणेकडचा सोफा.
बरोबर. हो, बरोबर.
हा कम्पॅरेटिव्हली बाकीच्या सोफांपेक्षा मोठा आहे, कारण इथे धार्मिक कार्य वगैरे असताना ब्राह्मण वगैरे बसल्यानंतर इथे तो.
हो, रुंद आहे. बरोबर बरोबर बरोबर.
पिलू जरा ये ना, मला दाखव कसं आहे करायचं. मला वेगवेगळे काढूनच दे, मला काही कळेच ना.
आणि आत्ता मी मगाशी जसं सुरुवातीला म्हटलं की आज योग चांगला जुळून आलेला आहे आणि इथे भरल्या घरात मला यायचा योग आलेला आहे, कारण अनेक कोकणातली घरं दाखवताना घरं रिकामी दाखवावी लागतात दुर्दैवाने, पण आज सण आत्ता गणेशोत्सव सुरू असल्यामुळे सर्व नातेवाईक मंडळी, नातेवाईक म्हणण्यापेक्षा काकांच्याच मुली आणि त्यांचे कुटुंबीय इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा नंतर नक्कीच वार्तालाप करू, परंतु तुर्तास आपण पुढे घर कसं आहे हे आपल्याला काका दाखवतील.
त्यानंतर हा
आहे.
पश्चिमेकडचा भाग, पश्चिमेकडचा भाग इथे इथे पण एक काका राहायचे.
अच्छा. हो.
मी लहान म्हणजे इथे आलेलो असताना
बर.
त्यांचं विठू काका म्हणून म्हणतो आम्ही त्यांना, पण त्यांचं नाव मला माहिती आहे, त्या कृष्णाजी विश्वनाथ आणि विठ्ठल काय नाव काय त्यांचं,
अच्छा.
नाही, विठ्ठल विठ्ठल वासुदेव पाध्ये.
बर.
हां, म्हणजे हे इथे हे काका रा राहत होते मी अस लहान असताना.
हम्म.
हां,
अच्छा.
इकडून या. आणि ह्यांचं स्वयंपाकघर इथे होतं. ह्यांचं स्वयंपाकघर इथे होतं पूर्वी.
हो. अच्छा.
इथे मोरी होती, पण तिकडे गाडीचं म्हणजे हे भराव टाकल्यामुळे इथली मोरी ब बंद करून मी इथे हे लावलेलं आहे.
हो.
पण ह्यांचं स्वयंपाकघर आहे.
अच्छा.
मी आता तिकडे ब बदललं इथे.
बर.
हां, माझ्या कारकिर्दीत.
बर. ह्या घरात लपाछपीचे खूप डाव झाले असणार लहानपणी, मला खात्री आहे.
होय, ही त्यांची, हां, त्यांची देवखोली. म्हणजे त्यांची त्या ते स इथले जे काका होते ते नवनाथ भक्त होते.
बरोबर. अच्छा.
हां, मग त्यांची इथेही देवखोली, इथे देव ठेवलेले असायचे आणि त्यांचं पोथी म्हणजे त्यांचं वाचन बिचन चाललेलं असायचं.
बर. अच्छा. बरोबर बरोबर.
हां,
पण मग त्या काकांचं दोन दुसरीकडच्या कोणीच पुढे?
दो दोन्ही त्यांनाही, त्यांचंही कोण नाही आणि ह्यांचंही कोण नाही.
अच्छा अच्छा.
म्हणजे त्यांचं लग्न वगैरे झालेली होती, पण मुलं वगैरे नव्हती त्यांना काही.
बर. बरोबर. आणि आता तुमच्या नंतर काय, कसं आहे कुटुंब तुमचं?
माझ्यानंतर माझ्या मलाही तीन मुलीच आहेत.
अच्छा.
हां, परंतु मी काही चिंता करत नाही, कारण दोनशे साठ वर्ष हे जर घर राहिलेलं आहे तर मला काय शल नक्की तर वास्तुपुरुषच सक्षम आहे, सक्षम आहे.
बर. तर नक्कीच. हो हो नक्कीच. खरंय खरंय. अगदी अगदी नक्की नक्की नक्की.
त्यामुळे ते मंदिर आहे, ते मंदिर पुढेही चालू राहणार.
अगदी अगदी नक्कीच.
हां, हे इथे त्यांचे त्यांना पाठीमागे जाण्यासाठी इथे पूर्वी कसं आहे, आमच्या घराला चार जे मेश म्हणजे दरवाजे आहेत, चारी दरवाजे, ह्या चारी दरवाजाला आतल्या बाजून कडी नाही आहे.
अच्छा. हो हा. बर.
हां,
हा, याला काय म्हणायचं?
ह्याला आडं म्हणतात.
आड.
हां हां, अर्थात काय हे आता तुम हे दिसेल जरा, ते काय मला प्लॅस्टिकचा पाईप घालायचा आहे म्हणून मी ते जरा ओपन केलं आहे.
बर. अच्छा.
हां, पण तो जात नाही आहे.
बर.
ते आडं आडं आहे, आडं लावून दरवाजा बंद करायचा.
ओके. अच्छा. वा, खूप युनिक गोष्ट बघायला मिळाली आपल्याला या निमित्तानं, कारण अशा प्रकारचा दरवाजा आतापर्यंत आपण कुठे बघितला नव्हता.
हां हां
आपण पाठीमागचा भाग पण बघूया एकदा.
हां, म्हणजे ह्या का ह्या काकांचा पाठीमागचा भाग.
हो हो बरोबर आहे.
हां, इकडे पडवी आहे, इथे त्यांचं बाथरूम आहे, इथे त्यांचं बाथरूम होतं.
हो. अच्छा.
आता आम्ही ती संपूर्ण पडवी बांधलेली होती ती काढून टाकली, कारण ते
बर. खऱ्या अर्थाने चौसोपी घर म्हणजे काय हे आज मला पहिल्यांदाच बघायला मिळालं.
हां हां
चार सोपे चार कोपऱ्यांना जवळजवळ चार खोल्या, चार संसार थोडक्यात चालत होते त्यावेळेला वेगवेगळे एकाच कुटुंबातले.
चालेल.
म्हणजे पूर्वी भावंडे इतकी असायची की प्रत्येकाच्या दृष्टीने तशा सोयी घरात केलेल्या होत्या.
हां, केलेल्या होत्या.
असं खरंय. खूपच छान.
आता ह्या भागांचा, ह्या काकांचा भाग हा, पलीकडचा भाग आमच्या ते आमच्या वडिलो म्हणजे वडिलांच्या का कारकिर्दीत.
हो हो. बरोबर बरोबर.
ह्या काकांची इथे खोली आहे, ही बंद.
अच्छा.
हा आहे.
वा.
ते आम्ही ह्या काकांचं तिकडे जे स्वयंपाकघर होतं ते आम्ही, कारण तिथे ते मोरीला अडचण निर्माण व्हायला लागल्यामुळे आम्ही इथे, आणि इथेही मोरी होतीच त्यांची.
हो. बरोबर. हो हो हो.
हां, म्हणजे प्रत्येकाचं जरी हल्ली आता वन बी एच के म्हणतात तशा पद्धतीचं ते आहे, लक्षात आलं की नाही, स्वयंपाकघर आणि हे.
<laughs> बरोबर बरोबर. बरोबर आहे अगदी.
मग ही पूर्वीपासूनच त्यांनी राहायला लागल्यामुळे त्यांनी केलेली आहे.
खरंय खरंय. बरोबर. वन बी एच के किती जुना कन्सेप्ट हे आपल्या लक्षात येतो याच्यातून.
हां, लक्षात येतं त्याच्यावर.
<laughs> मित्रांनो, हे घर खूप मोठं आहे आणि एका व्हिडिओमध्ये पूर्ण घर दाखवणं शक्य नाही. व्हिडिओ खूप मोठा होईल, तर आपण ह्या व्हिडिओचे तीन भाग करणार आहोत. मला खात्री आहे की हा भाग तुम्हाला नक्की आवडला असेल. लवकरच आपण दुसरा भागसुद्धा प्रदर्शित करणार आहोत. तुमचा ह्या भागाचा जो प्रतिसाद असेल त्यावर अवलंबून असेल की किती लवकर आपण दुसरा भाग आणतोय. त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला अनेक वेगवेगळ्या पुरातन गोष्टी बघायला मिळणार आहेत. तुम्हाला हा भाग कसा वाटला, हे घर कसं वाटलं, हे आम्हाला अवश्य प्रतिक्रिया लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.